नमस्कार, मी मनीष कलवानिया, पोलीस अधीक्षक, अ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईद सणाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व धर्माचे सण उत्सव एकत्रित मिळून साजरा करून सामाजिक सलोखा जपण्याची परंपरा आहे. अशा सण उत्सवांच्या आनंददायी काळात आपण सर्वांनी एकत्रित येऊन सण साजरे करताना शांतता आणि सौहार्द जपणे आवश्यक आहे. सर्वांनी कायद्याचे पालन करणे आणि एकमेकांचा आदर राखणे हे आपले कर्तव्य आहे. सण उत्सवामध्ये कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घेण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आपण सर्वांनी एकत्रित येऊन सण उत्सव शांततेत आणि सलोख्यात साजरे करावेत. अशा सण उत्सवाच्या काळामध्ये कोणीही आक्षेपार्ह पोस्ट किंवा वर्तन करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. अशा कोणताही पोस्ट जर सोशल मीडियावर आम्हाला आढळला तर त्याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्याच्यासाठी आमची सायबर टीम आणि सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल तत्पर आहे आणि सक्षम आहे. अ, कोणीही जे शासनाने बंदी घातलेला आहे अशा प्रकारचे अ, गोवंश जातीचे जनावरांच्या बळी करू नये. येणारे सण उत्सवाच्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या वतीने गावामध्ये व समाजामध्ये शांतता व सलोखा कायम राखण्याचे आवाहन करण्यात येत आहे. एकदा परत सर्वांना येणाऱ्या ईदच्या सणासाठी खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.